तो क्षण आता समीप आलाय. नामदार भरतशेठ गोगावले तुम्हाला संबोधित करतायत. शेठ,
थांबा,
शेठ, एकच मिनिट, एकच मिनिट. कसं जमतं हे तुम्हाला आम्हाला कळत नाही, कसं जमतं हे तुम्हाला आम्हाला नाही कळत. वाऱ्यासारखे पळत असता कधीच नाही दमत. भल्या सकाळी घरासमोर जनसामान्यांची असते गर्दी, भल्या सकाळी घरासमोर जनमानसांची असते गर्दी, सगळ्यांनाच भेटण्याची 100% असते संधी. हजारो हातांना हात देणं कसं तुम्हाला जमतं आणि तुमच्या आपुलकीचं वेगळं आहे हे देणं. अपेक्षांचं ओझं कायमच तुमच्या खांद्यावर, अपेक्षांचं ओझं कायमच तुमच्या खांद्यावर. गरिबांची व्यथा नाही तुम्हाला सहन होत. सगळ्यांचा कृष्ण होणं कसं तुम्हाला जमतं? असो लग्न, असो दिवस, कोणाचा असो वाढदिवस, आपण तिथे जाणारच, त्यासाठी नको नवस. प्रत्येक कुटुंबाचं पालकत्व कसं तुम्हाला झेपतं? आपुलकीचे हे दार सदैव उघडत असतं. कसं हे जमतं तुम्हाला आम्हाला नाही कळत. कधी जेवता कधी झोपता गणित त्याचे नाही. समाजाची सेवा सदैव मनी ठाई. मुक्या हुंदकांचे दुःख तुम्हाला कसं कळतं? शेठ हे सारं तुम्हाला कसं जमतं? शेठ हे सारं तुम्हाला कसं जमतं?
छत्रपती शिवाजी वंदन करतोय. नित्याचा महामेरू बहुत जनांचे आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी जाणता राजा राजाधिराज राजे शिवछत्रपती महाराज यांना आपल्या सगळ्यांच्या वतीने त्रिवार मानाचा मुजरा करतो. शूरवीर नरवीर धर्मवीर संभाजी महाराज यांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करतो. शूरवीर नरवीर तानाजी मालुसरे यांच्याही पवित्र स्मृतीला वंदन करतो. भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतोय आणि मराठी मनाचे मानबिंदू हिंदुहृदय सम्राट आदरणीय सरसेनापती बाळासाहेब ठाकरे, धर्मवीर आनंद दिघे साहेब यांना वंदन करतोय. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आपल्या शिवसेनेचे नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, आज खरं म्हणजे आभार प्रदर्शनाचा हा कार्यक्रम आहे. <clears throat> ज्या मंडळीने आपल्याला 4 वेळेला निवडून दिलं त्या मंडळींचे आभार मानावेत आणि म्हणून आजची ही जाहीर सभा आहे. वाढदिवस हे निमित्त आहे, परंतु मतदार बांधवांचे आभार मानायचे राहून गेले होते आणि म्हणून मागच्या वेळेला आम्ही तयारी केली, परंतु मनमोहन सिंग माजी पंतप्रधानांचं निधन झालं <clears throat> आणि याच ठिकाणी तो कार्यक्रम रद्द झाला होता. आज दुहेरी कार्यक्रम आहे. आपल्या सगळ्यांच्या कृपा आशीर्वादाने आज आमचा जन्मदिवसाचं औचित्य साधून बोलो मतदार बांधवांचे आभार मानूया आणि आज ह्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले <clears throat> विधिमंडळातील माझे सहकारी, या राज्याचे राज्यमंत्री आदरणीय योगेशजी कदम, मगाशी आपलं मनोगत व्यक्त करून पुढच्या कार्यक्रमाला निघून गेलेले भारतीय जनता पार्टीचे नेते माझे सहकारी सन्मान्य प्रवीण भाऊ दरेकर, आज माझे दुसरे सहकारी महेंद्र शेठ दळवी, आणखीन एक माझे तिसरे सहकारी सन्माननीय महेंद्र शेठ थोरवे, <clears throat> व्यासपीठावरील उपस्थित असलेले संघटनेचे आमचे सर्व सन्माननीय मान्यवर पदाधिकारी, युवासेना, महिला आघाडी, शिवसेना यांचे सर्व वरिष्ठ मान्यवर पदाधिकारी, आमच्या सौभाग्यवती आणि त्यांच्या सर्व सहकारी, विकास शेठ त्याचे सर्व सहकारी आणि मग आमचे संपर्क प्रमुख असतील, जिल्हा प्रमुख असतील, युवासेना, महिला आघाडी, शिवसेना आणि उपस्थित सर्व महाड शहरातील पोलादपूर, मानगाव, चंद्रकांत कळंबेंपासून सर्व आमचे तालुका प्रमुख, उपजिल्हा प्रमुख आणि उपस्थित मोठ्या संख्येने आज खरं म्हणजे आम्हाला समाधान झालं की इथे मगाशी पाय टाकायला जागा नव्हता. संपूर्ण तुडुंब सगळं सभागृह भरून, दोन्ही बाजूचे सभागृह भरून समोर सगळे जनसमुदाय उभा होता. हे खरं प्रेम कर, परंतु ईश्वराच्या घरी देर आहे परंतु अंधेर नाही आहे. आणि भरत शेठचं मन साफ आणि स्वच्छ असल्यामुळे आज एवढा मोठा जनसमुदाय जमून एकही पावसाचा थेंब सभा संपेपर्यंत येणार नाही ही आम्हाला पूर्ण खात्री होती. मंडळी, आज आमचे दुसरे 2 मंत्री महोदय रस्त्यामध्ये आहेत, येत आहेत, उदय सामंत आणि शंभूराजे देसाई. कारण आज उपमुख्यमंत्री रत्नागिरीला होते, त्यांना तिथं वेळ लागला आणि म्हणून करता आम्हाला आमच्या योगेशला आणि उदय सामंतांना थोडासा उशीर होतोय. पण असो, म्हणजे मगाशी आपल्या प्रत्येक वक्त्याने आपापलं मनोगत व्यक्त केलं. या जिल्ह्यामध्ये एकूण 7 आमदार, त्यातले 3 भारतीय जनता पार्टीचे, 3 शिवसेनेचे आणि 1 राष्ट्रवादीचा. त्यामधले आम्ही तिघे जण, त्यामध्ये 2 महेंद्र आणि भरतशेठ धर्मेंद्र असे 3 लोक या जिल्ह्यामध्ये आम्ही काम करतोय. आणि हे नेहमी आम्ही लोक की तुम्हाला सगळ्यांना सांगू इच्छितो की आतापर्यंत भरतशेठनी टाकलेला शब्द ह्या दोन्ही लोकांनी मान्य केलेला आहे, हे कोणालाही नाकारता येणार नाही आहे. आणि म्हणून त्यांना आज मी निमंत्रित केलं, त्या निमंत्रणाला मान देऊन हे आमचे दोन्ही महेंद्र आणि दळवी आणि थोरवे इथे आले. योगेशने मला कबूल केलं होतं की मी थोडा उशिरा का होईना येतो, तो आलाय. मी माझ्या सर्व कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना धन्यवाद देतो की आपण एवढी मोठा जनसमुदाय या ठिकाणी आपण जमू शकलेलो. आणि म्हणून आज जेवढे आपले आभार मानू, कारण बरेचसे तुमच्या समोर उभा आहे, हे सगळं श्रेय हे तुम्हा सगळ्या मंडळींचं आहे. म्हणजे मी महिला भगिनींना, या महिला मंडळींना फार मोठा धन्यवाद देतो आणि युवा मंडळींना, कारण महिला हो, कारण आमचं दुकानच तुम्ही माझे मतदार बांधव आहेत, कार्यकर्ते आहेत. काय लागतं हो? कोण अडचणीत असेल त्याला मदत, कोण हॉस्पिटलला असेल त्याला मदत, ज्याला ॲम्ब्युलन्स पाहिजे त्याला मदत, हायस्कूल कॉलेजला जायचे असेल त्याला मदत. मग तुम्ही आम्हाला सांगा, आम्ही जे काम करतो त्याचा मोबदला मागतोय, तो पण 5 वर्षातून एकदा. 5 वर्ष आम्ही तुमची सेवा करे म्हणून काम करतोय आणि 5 वर्षातून एकदा तुम्ही आम्हाला मतदान करायचं आहे, त्याची परतफेड आम्ही सव्याजाने करतोय, सव्याजाने. सांगा बरी तुम्हाला कोणावरती प्रसंग आला आणि त्याला आम्ही नाही उभे राहिलो, मी असेल, विकास असेल, सुषमा असेल, की आम्ही तुम्हाला कधी उपयोगी पडलो नाही. तुमचे सुखदुःख असो, तुमची अडीअडचण असो, तुमच्या कुठलाही प्रसंग असो, मी जेव्हा कुठं महाराष्ट्रात जातो त्यावेळेला आमची सुषमा असेल किंवा विकास असेल, आमची माई असेल, ती साधना असेल, आमची आज कोमल, ह्या सगळे मंडळी आम्ही पूर्ण प्रपंच ह्या तुमच्या सेवेसाठी वाहून घेतलेला आहे. 4 दिवस ना आम्ही गेलो तर हे फोन सगळ्यांचे, 5व्या दिवशी आम्ही परत आलो, बोलो थोडं तरी रिलॅक्स होण्यासाठी, पण तिथं पण आम्हाला रिलॅक्स होऊन दिलं नाही. तिथून आम्ही सिंधुदुर्गला एक मिटिंग घेतली, तिथं कार्यकर्त्यांची सभा घेतली, आमच्या खात्याच्या अधिकाऱ्यांची सभा घेतली. <clears throat> आणि म्हणून भरत शेठला अख्ख्या महाराष्ट्रामधून कुठूनही फोन येतात, कुठलंही काम असो, मंत्रालयातला असो, कमिशनर असो, कलेक्टर असो, SP असो, शिव असो, कोणी असो, त्याला डायरेक्ट फोन लावून आमच्या कार्यकर्त्याचं काम करायला आम्ही सांगतो. <coughs> म्हणजे रात्री मुख्यमंत्र्यांच्या शुभेच्छा घेतल्या, शिंदे साहेबांच्या शुभेच्छा घेऊन आम्ही सकाळी 3 वाजता इथं आलो. 3 वाजता हे घर भरलेलं, सगळे शुभेच्छा द्यायला आले होते. 4 वाजता ते गेले सगळे शुभेच्छा देऊन. 5 वाजता आंघोळीमुळे करून झोपलो जरा 2 तास. परत सकाळपासून वीरेश्वराचा पहिला अभिषेक केला, आमच्या वहूरच्या एका इमारतीचं उद्घाटन केलं आणि तेव्हापासून सगळे लोक शुभेच्छा द्यायला आणि आता आम्ही इथं आलेलो आहे. म्हणजे इथून रात्री आम्हाला परत कदाचित मुंबईला निघावं लागणार आहे, कारण रायगडच्या राजधानीमध्ये 9 तारखेला <clears throat> राज्याभिषेक सोहळा शिवाजी महाराज यांचा होणार आहे. त्या राज्याभिषेक सोहळ्याची आम्हाला मिटिंग करायची आहे आणि त्या मिटिंगसाठी पूर्ण जिल्ह्याची आमची कमिटी असते, आमची कोकणकडा असेल, आमचा <clears throat> Raigad दिनोत्सव समिती असेल, हे सगळे लोक हा कार्यक्रम आज आव्हान करतो तुम्हाला की 9 तारखेला शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा रायगडावरती आहे, त्या कार्यक्रमाला आपण सगळ्यांनी यावं ही एक तुम्हाला प्रेमाची विनंती. <clears throat> म्हणजे भरत शेठ हा सहजासहजी आमदार झालेला नाही आहे. भरत शेठची असणारी मेहनत, भरत शेठची असणारी धावपळ, भरत शेठ ज्या लोकांना सामोरं जातो ते कधीही आम्ही त्याला चुकीचं जात नाही आहे. आता मगाशी सांगितलं आमच्या मित्रांनी, आमच्या थोरवेला अजून बोलायचं होतं पण त्यांनी तो रुमाल नव्हता, हा आमचा रुमाल आहे. हा असा मगाशी सगळे तुम्ही फिरवत होते रुमाल, म्हणजे आम्ही रुमाल कधी असा खांद्यावरती टाकत नाही. खांद्यावरती रुमाल कोण टाकतो? जो हॉटेलमध्ये वेटरचं काम करतात ते तो रुमाल टाकतात. आमचा रुमाल ह्याच्यामध्ये माझ्या गोरगरिबांचे आशीर्वाद आहेत, ते आशीर्वाद आम्ही हृदयाजवळ असे घेतो, ते आशीर्वाद आम्हाला नेहमी माझ्या उपयोगी पडतायत, म्हणून हा रुमाल आमचा हिता असतो. आमच्या विरोधकांना कळलं नसेल की भरत शेठचा रुमाल असा खांद्यावरती असतो का काकेमध्ये असतो, ते या छातीजवळ, ह्या काकेमध्ये, ह्या गोरगरीब जनतेचे ह्याच्यामध्ये जे आशीर्वाद आहेत ते घेऊन आम्ही पूर्ण महाराष्ट्रामध्ये फिरत असतो. ठीक आहे, टीका टिप्पणी काही करू द्या, आम्ही त्याला भीक घालत नाही आहे. जोपर्यंत भरत शेठ चुकत नाही तोपर्यंत भरत शेठ कोणासमोर झुकत नाही, लक्षात ठेवा. ज्या वेळेला भरत शेठ चुकल, ज्या वेळेला भरत शेठ चुकल त्यावेळेला मी नमस्कार करल. आम्ही चार पावलं मागं सरकू, पण आमची पद्धत आहे आणि आम्हाला कोणी डिवचायचा प्रयत्न करू नका. आम्ही होऊन कोणाला पाय लावत नाहीये. चुकून पाय लागला तर त्याला आम्ही नमस्कार करतो, कारण आमच्या आईवडिलांनी आम्हाला काही शिकवण दिलेली आहे. आम्ही कधीही कोणाचं वाईट इच्छित नाही आहे. तुम्हाला कल्पना असेल की अगदी छोट्यातला छोटा जरी कार्यकर्ता आला तरी तो भरत शेठला भेटल्याशिवाय जाऊ शकत नाही आहे आणि भरत शेठ पण त्याला भेटल्याशिवाय पुढे जाऊ शकत नाही आहे. आज आमचे कार्यकर्ते आमच्या नावाने बडबडतात की तुम्ही आम्हाला टायमिंग देता 12चा आणि येता 2 वाजता. करणार काय? आपलेच कार्यकर्ते येऊन थांबतात आणि मग त्यांचं काही काम असतं, त्याला सामोरं जात जात आम्हाला बाहेर जावं लागतं. तर म्हणजे माझी विनंती आहे, परवा याच ठिकाणी बरेचसे काही लोकांनी वेगवेगळी काही भाषणं केली, काही नकला केल्या, काय अनेक काही चर्चा झाल्या असतील, असू द्या, त्याला आम्ही काय त्याला भीक घालत नाही. मगाशी सांगितलं, जोपर्यंत भरत शेठची नियत आणि नीतिमत्ता चांगली आहे तोपर्यंत भरत शेठला कोण हरवू शकत नाही आहे, हे तुम्हाला आज वीरेश्वरांच्या समोर सांगतो. म्हणजे आम्ही काम करतो ते बोलतोय. आज आमचे आदिवासी बांधव आजारी पडले, आमच्या डॉक्टरांनी सांगितलं की त्यांना मुंबईला न्यायला लागेल, तर आदिवासी बांधव हात जोडतात, बोलतात आम्हाला मुंबईला नको, आमचं नातेवाईक आहे कोण, आपलं कोणतरी नातेवाईक तरी असतात. आणि त्यावेळेला त्या आदिवासींचा नातेवाईक हा तुमचा आमदार भरत शेठ होतो, लक्षात ठेवा. म्हणजे त्यांना इथनं ॲम्ब्युलन्स देण्यापासून, तिथे ॲडमिट करण्यापासून त्यांची राहण्याची खाण्याची सगळी व्यवस्था करतो. कधी कधी त्यांना बाहेरचं औषध आणायला सांगतात, डायरेक्ट आम्हाला फोन करतात, शेठ आम्हाला बाहेरच्या गोळ्या औषध आणायला सांगितलं, आम्हाला 5,000 रुपये पाठवा. अरे बोला तू आहेस कुठं? बोलतो मी आहे सायन हॉस्पिटलला, जे जे हॉस्पिटलला. मग तू मुंबईला आणि मी महाडला, पैसे पाठवायचे कसे? तो बोलतो शेठ गुगल पेनी पैसे पाठवा. विचारा माझ्या पीएना, माझ्या पोलीस हवालदारांना, माझ्या पीएना, माझ्या कार्यकर्त्यांना विचारा, त्यांना लगेच आम्ही सांगतो त्याला 5,000 रुपये गुगल पे करून टाक. म्हणजे उगाच शेठ भरत शेठ आमदार नाही झालेला 4 वेळेला, असंच नाही निवडून आलेलो आहे. त्यामध्ये आम्ही पण तेवढ्याच कस्ता खाल्लेले आहात. आम्ही आमच्या घरामध्ये प्रपंचाला वेळ देत नाही, तेवढा वेळ मी तुम्हा लोकांना देतो आणि तुम्हाला 2 तास इथं थांबायला अडचण निर्माण होते, मग आम्हाला पण त्याचा विचार करावा लागेल, लक्षात ठेवा. तुम्हाला कळणं गरजेचं आहे की आज तुमचे आम्ही आभार मानतोय, आमच्यावर तुम्ही उपकार केले त्याची परतफेड आभाराच्या गुणाने मानायचे आहे. म्हणून आज आम्ही एवढा हा 8 दिवस हा डोम तुमच्यासाठी उभा करून ठेवला की माझे कार्यकर्ते भिजता कामा नये, माझ्या कार्यकर्त्यांना अडचण येता कामा नये आहे. पण पावसाने आपल्याला सांभाळलं. बाहेरच्या खुर्च्या, दोन्ही बाजूच्या खुर्च्या फुल भरलेल्या होत्या, लोकांना जागा नव्हती, पाठीमागे उभे होते लोक.
मी त्याबद्दल समाधानी आहे. पण ज्या वेळेला 1500 रुपये नाही आले का आमची लाडकी बहीण लगेच फोन करते, शेठ आमच्या ह्या महिन्यात पैसे नाही आले, तेव्हा तुम्हाला आम्ही सगळे कार्यकर्ते आठवतो आणि तुम्हाला थोडा वेळ थांबायला माझी एवढीच विनंती आहे की आत्तापर्यंत जे तुमचे उपकार आहेत ते आम्ही विसरू शकत नाही आहे. आनंद उपकार आहेत, त्याची परतफेड पण नाही करू शकत. पण ज्या वेळेला असा कार्यक्रम असेल त्यावेळेला आपल्या लोकांनी लक्षात घेणं गरजेचं आहे की आज आम्ही तुमची उतराई करणार आहोत की आम्हाला जे काय तुम्ही 4 वेळेला निवडून दिलं त्याबद्दल तुम्हाला तुमच्या या उतराईबद्दल नमस्कार करण्यासाठी आम्ही आज इथं जमा झालेलो आहोत. म्हणजे आज आमचे एवढे मान्यवर मंडळी आलेले आहेत, त्याने आपलं मनोगत व्यक्त केलं की इथं येऊन भरतशेठची खवसट काढली म्हणून ते आमच्या दोन्ही आमदारांना पटलं नाही आणि त्यांनी सांगितलं जी वस्तुस्थिती होती ती. म्हणजे मागच्या वेळेला जर आम्ही सगळ्यांनी रक्ताचं पाणी केलं खासदारकीच्या वेळेला, काही लोकांनी त्या दिवशी सांगितलं आम्हाला 4,500 4,000चा लीड दिला आणि भरतशेठला 26,000चा लीड कसा काय होतो? बरोबर आहे, तुमच्या वेळेला तुम्हाला तिथनं 27,000चा लीड मिळाला, मग तुमच्या मुलीला 80,000चा लीड कसा काय झाला? त्याचं पण गणित मांडायला पाहिजे ना. म्हणजे आमच्या वजाबाकीचं बेरजेचं राजकारण करायचं नाही आहे. आम्ही आजही सांगतो, जर भरत शेठनी कुठं चुकीचं काम केलं असेल तर त्याने आमच्या रंगूमातेच्या इथं येऊन त्यांनी फुल उचलावं, आणि जर तुम्ही चुकीचं काम केलं असेल तर तुम्ही येऊन फुल उचला, आम्ही चार पावलं मागं सरकूया. जर असाल हिंमत तर होऊन जाऊ द्या दूध का दूध आणि पाणी का पाणी. मग हे सांगितलं, प्रवीण भाऊंनी सांगितलं, थोरवेनी सांगितलं, दळवींनी सांगितलं. म्हणजे घरामध्ये आमच्या निवडणुकीला ठेवलेले पैसे आम्ही वापरलेत खासदारकीच्या वेळेला, आणि परत आमच्या निवडणुकीला त्या लोकांना परत आम्ही त्यांना पैसे दिलेत. हा वीरेश्वर महाराजचा आमचा जागरूक देवस्थान, जर भरतशेठ खोटं बोलल तर भरतशेठवरती काहीतरी अन्याय होईल, आणि जर समोरचे बोलणारे खोटं बोलत असतील तर त्यांचा जय महाराष्ट्र होईल. आज आम्ही सांगून टाकतो तिन्ही सांजच्या वेळेला, म्हणजे आम्ही चुकीचं कधी बोलत नाही. म्हणून मगाशी सांगितलं, जोपर्यंत चुकत नाही तोपर्यंत भरतशेठ झुकत नाही. जोपर्यंत चुकला भरतशेठ चार पावलं मागं येऊन नमस्कार पण करण्याची आमच्यात पद्धत आहे. जो माणूस ज्याच्या अंगामध्ये लवचिकता असेल तोच पुढे जाईल. तुमच्या अंगात ताटरपणा असेल तुम्ही कधी पुढे जाऊ शकत नाही आहे. म्हणून मी माझ्या या दोन्ही सहकाऱ्यांना नेहमी सांगत असतो, भरतशेठ 4 वेळेला आमदार का झाला? तुमची दुसरी टर्म आहे. आमच्या थोरवेला पाडायचा अतोनात प्रयत्न केला, आमच्या दळवीला पाडायचा अतोनात प्रयत्न केला. तिकडे सांगितलं की थोरवेच्या त्याच्या विरोधात असणाऱ्या उमेदवाराला निवडून द्या आणि इकडं सांगितलं जयंत बायनला तुमच्या सुनेला आम्ही निवडून देतो आणि भरत शेठ का नको तर आमच्या लेकीला पालकमंत्रीपद पाहिजे. वा रे वा. वीरेश्वर महाराज याचा प्रायश्चित दिल्याशिवाय राहणार नाही, हा माझा शब्द आहे तुमच्या या जनता जनार्दनाच्या समोर. आम्ही चुकीचं कधी बोलणार नाही. आणि म्हणून आज ज्या ज्या मंडळींनी, ज्या ज्या कार्यकर्त्यांनी, ज्या ज्या पदाधिकाऱ्यांनी, महिला आघाडी असेल, युवासेना असेल, शिवसैनिक असतील, अदरवाईज आमचे भारतीय जनता पार्टीचे काय मंडळी असतील, यांनी जे काय मनापासून काम केलंय त्याबद्दल त्यांना धन्यवाद देणं गरजेचं आहे. आणि मगाशी आमच्या कार्यकर्त्यांनी दोघांनी सांगितलं, आमदारांनी, की आपल्याला भारतीय जनता पार्टी आपण सगळ्यांनी बरोबर.